प्रायव्हेट कंपन्यांप्रमाणे टार्गेट देऊन काम करून घेण्याची स्पर्धा पोलीस दलामध्ये सर्वत्र दिसून येत आहे, ज्यामध्ये टार्गेट पूर्ण करण्यामध्ये पोलिसांचे मनोबल हे ढासळत चाललेले आहेत. काम करून घ्यायचे असेल तर प्रायव्हेट कंपन्यांप्रमाणे आठ तास ड्युटी, आरोग्य विचार, त्यांच्या वेलफेअरचा विचार याला प्राथमिकता दिली जाते. परंतु पोलीस दलामध्ये या उलट प्रक्रिया सुरू आहे. पहिले जीव घ्यायचा आणि नंतर त्याला आरोग्य सुविधा द्यायची, ह्याच प्रकारचा पोलीस अधीक्षक Nagpur ग्रामीण यांच्यातर्फे सुरू असल्याची माहिती सर्वत्र चर्चेत आहे. मोठ्या मोठ्या तंत्रज्ञानाच्या गोष्टी करणारे पोलीस प्रशासन सध्या पेन किंवा कागद सुद्धा पोलीस स्टेशन अधिकारी कर्मचारी यांना पुरवित नाहीत. त्यात तंत्रज्ञानामध्ये व्हिडिओग्राफी करणे अशा खिशाला न परवडण्या तसेच पगारामध्ये कुमकुमत होत असलेल्या भरपूर अशा तपास अधिकारी व कर्मचाऱ्यांना आर्थिक टंचाईला सामोरे जावे लागते. त्याच लागलीच सुरू झालेल्या निवडणुकीचा बिगुल, वेगवेगळे महत्त्वाचे बंदोबस्त या ठिकाणी सर्वत्र प्रवास करणे, स्वतःच्या गाडीचा वापर करणे इत्यादी सर्व बाबींवर पगारातून पैसे खर्च करणे अपेक्षित आहे. याची भरपाई कोणी करत नाही. याउलट पोलीस अधीक्षक साहेबांनी सिंघम कारकीर्द गाजवण्याची भूमिकेमध्ये कित्येक पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्याशी चौकशा लावून त्यांचे त्यांना प्रमोशन तसेच आर्थिकदृष्ट्या दंड देऊन त्यांना त्यांच्या कुटुंबातील जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी उपेक्षित ठेवलेला आहे. तोंड दाबून बुक्क्यांचा मार देणे हा कुठला न्याय आहे? एकीकडे तुम्हाला सर्व परफेक्ट पाहिजे तर दुसरीकडे परफेक्ट करण्यासाठी कोणतीही सुविधा न पुरवणे यालाच पोलीस दल म्हटले जाते का? पोलीस अधीक्षक हे येथील अधिकारी व कर्मचारी यांच्यासाठी वडीलधारी भूमिका बजावित आहेत. काही चुका किंवा त्रुटी राहिल्यास त्याला योग्य मार्गदर्शन करून त्यामध्ये सुधार करणे अपेक्षित आहे. परंतु छोट्या छोट्या कारणावरून विभागीय चौकशी, प्राथमिक चौकशी यामध्ये अधिकारी यांना मोठा दंड सुनावला जातो. त्यांचा कुटुंबापासून दूर करून इतर ठिकाणी बदल्या केल्या जातात. त्यांचे प्रमोशन रोखणे, एखादा पोलीस स्टेशनमध्ये रेड झाल्यास तेथील उपविभागीय पोलीस अधिकारी व संबंधित crime ब्रांच अधिकारी यांना त्यांचे कर्तव्य निश्चित न करता केवळ पोलीस स्टेशनचे प्रभारी व तेथील बीट कर्मचारी यांना दोषी ठरवून कंट्रोल ॲक्टची निलंबन करणे, एकतर्फा कारवाई करणे कितपत योग्य आहे? या सर्व पोलीस अधीक्षकांच्या कारवाईमुळे पोलिसांचे अच्छे दिन कधीतरी येतील का? असेच कुणीतरी त्याचे वेलफेअरकडे लक्ष देईल का? हाच प्रश्न Nagpur ग्रामीण येथील असंतोषित पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना पडलेला आहे. maharashtra T V twenty four करिता गौरी गणेश बोरकर यांची रिपोर्ट.
संतोष भाऊ ताटीकोंडावार, सामाजिक कार्यकर्ते तथा जनकल्याण समाजोन्नती अन्याय भ्रष्टाचार निवारण समिती maharashtra गडचिरोली जिल्हाध्यक्ष यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
तू ग, हे कुठून आणलं?
आणला.
साडी पण वा, छान दिसतेय की.
हो, सरकारनं पंधराशे रुपये चालू केले दर महिन्याला आणि लय दिसायची इच्छा होती म्हणून हा सदरा आणि ही साडी घेतली. आणि पुढच्या महिन्यात परत पैसे आले ना मग छोटीला फ्रॉक आणि आपल्या कपिलेला माळा घेणार आहे.
बर.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ maharashtra शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना पंधराशे रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.